बीडच्या मस्साजोगचे सरपंच santoshdeshmukh यांच्या हत्येप्रकरणी राज्यातील राजकीय व सामाजिक वातावरण चांगलंच तापलं आहे. अशात युवराज SambhajiRaje Chhatrapati यांच्या नेतृत्वात सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्याचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान विविध मागण्यांचे निवेदन त्यांना राज्यपालांकडे सुपूर्त केलं आहे. या सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये खासदार SambhajiRaje Chhatrapati, खासदार बजरंग सोनावणे, आमदार अंबादास दानवे, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस, शिवसंग्राम पक्षाच्या नेत्या ज्योती विनायक मेटे, स्वराज्य पक्षाचे राज्य उपाध्यक्ष अंकुश कदम, स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस धनंजय जाधव उपस्थित होते. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात काय मागण्या करण्यात आल्या आहेत जाणून घेऊयात. पहिली, santoshdeshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणाशी संबंध आणि या प्रकरणात हस्तक्षेप होण्याची शक्यता लक्षात घेऊन मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा तातडीने राजीनामा घेण्यात यावा. दुसरी, कायद्याचे राज्य ही भावना दृढ झाली पाहिजे, त्यासाठी अपहरण, खंडणी व खून प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराड याच्या विरुद्ध बी एन एस एकशे तीन अन्वये तात्काळ खुनाचा गुन्हा दाखल करून खटला अंडर ट्रायल चालवावा. तिसरी, कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची जबाबदारी सुनिश्चित करा, त्यांच्या कर्तव्यात दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. चौथा, जनतेचा विश्वास पुनर्निश्चित करा. बीडमधील रहिवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करून खंडणी आणि गुंडगिरीला आळा घालण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. या प्रमुख मागण्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्यपालांकडे केल्या. राज्यात santoshdeshmukh हत्या प्रकरण चांगलंच तापलं असून या प्रकरणाने राज्यातील राजकीय व सामाजिक वातावरण चांगलंच ढवळून निघाल्याचं पाहायला मिळत आहे.